चल रे बापू, कुलूप नसे का कांत मा? बेवड्याला दारू वतावलं पैसे राहतेत का, पण कुलूप नाही घेऊन देईन म्हण. हा दरवाजा नाही लागत. अये सुशीबाई, दुर्गा देवीचा मेला पावाला चाललो आरमोरीला पिंकीच्या बापा बरं. कुलूप नाही लावत आहो, घराकडे लक्ष देजो. हो, येतो, लवकरच येतो. आहे सकार वाकारच जाऊन म्हणते पिंकीचा बाप, मग मस्त का ना गर्दी राहते.
चल ना कांते, लवकर चल ना.
हाई माणूस गे बापा, हुतू दे ना मुतू दे करते, आता दरवाजाही नको लावू का?
हो घे, मस्त सोना ना नाना आहे तर घरामध्ये, मस्त कुलूप लावतेस.
नाही, असाच ठेवतो दरवाजा. चल, काढ तुझी सायकल. चल रे बापू, लाव सांडल. काले असा घाई करतेस का?
तुला मेकअप करायला 10 घंटे लागते कांते, म्हणून तुला कुठे नेऊशी नाही लागे.
हो हो हो, मेकअप करतो म्हणजे. चल रे बापू, बस. हो मोईर, मेकअप करायला मला वेळ लागत असत. चल बाय, बेस चालव, नाही तर पाडजो मला. किती वेळचा गेलाय रे हा तुझा बाप? सायकल नेऊन ठेवतो म्हणलं ना, कोटी धसला गे हा, कोटी दारू वतावलं तर नाही गेला? काऱ्या पहाटला आणलं मा मला या मेल्यामध्ये, सापा सरम लागत आहे येती.
काय म्हणते, गाडी घेऊन दे बा.
थांब ना रे, बस रे. आल्या बरोबर गाडे ना घोड्याच घेऊन मागतेस का? कोटी गेला रे हा तुझा बाप?
चल कांते चल, सायकल ठेवत होतो, चोरून नेते.
हो, तुझी सायकल चोरून नेते, जशी काही सोन्याची सायकल हो. थैला आणलू पिंकीच्या बापा, भाजीपाला घेऊन टाकीन येतूनच.
तू बैबीन झालीस का पिंकीच्या माय? त्या मेल्यामध्ये भाजीपाला भेटते का?
माझी मा, नाही भेट काय भाजीपाला? चल, ए हवाई टाटायचा दुकान, मला टाटा घेऊन दे पिंकीच्या बापा. अगे, मस्त साजरा टाटे आहे.
काय कांते, तू कावरेले बावरेले आणि काऊन करतास? घेऊन देतो ना तुले.
थांब ना, मला घेऊ दे ना टाटा. कितीची होजी आहे टाटी?
60 रुपए की वन पीस है, 360 रुपए की छह.
60 रुपयाची आई म्हणते, घेऊन दे ना पिंकीचे बापा.
एवढे पैसे नसेल माझ्याकडे.
मी एका झुल्यावर नाही बसू, पण मला हे ताट घेऊन दे.
ते नको सांगू, त्याच्यासाठी आणलो का मी तुला मेल्यात?
नाही गे बापा, वाटी तरी घेऊन दे ना, मस्त सुंदर सुंदर आहेत. अजी कमी करा ना जी जराशे पैसे.
10 रुपए कम दे दो.
10 रुपया कम, 30ला देवा नाही एक ताटी.
नहीं, इतना कम नहीं होता ना जी.
नको देऊ मा, चल तिकडच्या दुसऱ्या दुकानामध्ये पाहून.
आणि ते तुला मंगळसूत्र घेऊन देतो, का लागते तर घेऊन टाक, तर झुले चालू होते.
ठीक आहे, ठीक आहे. कितीचा आहे जी मंगळसूत्र हा? 150. 150चा आहे म्हणते ना.
अरे, 50 रुपयावर पाय नाही कांते.
50 रुपयावर आहे का जी?
हो, तुमच्या आजा बसला आहे ना, 50 रुपयाला भेटते.
हे कांते, तू घे.
पैसे आहेत का?
पैशाची टेन्शन नको घेऊ, घे ना तू.
मोठा साजरा आहे गे माझा नवरा. मला मेल्यामध्ये मस्त मोहल्ल्यामध्ये सांगेन मी बायाईला, माझा नवरा मंगळसूत्र घेऊन दिला म्हणून. कानातले मस्त सुंदर दिसतायत नाही, घेऊ का?
तुला हात दिलो तर पाय नको धरूस कांते.
100-100 रुपयाची दारू पेतेत तर नाही नाही 50 रुपयाच्या कानातले घेऊन द्यायला जीवावर करते.
नको घेऊ म्हणताव ना.
बदमाश कोटचा तर मस्त बदमाश आहे. चल तिकडे चपलीचा दुकान आहे.
चल बापू.
मला चप्पल घेऊन दे एक, मला गावाला जावा येवाला एकही चपला नसेल. चल, कोणती घेऊ म्हणतो चप्पल?
नाही कोणती?
मस्त बेस दिसताय हे चप्पल. कितीचे आहे जी?
माझे मा, 500 रुपयाची आहे म्हणते. हा? घेऊ का 500ची आहे ना?
नाही आहे कांते.
बापा, तर मग किती वरी घेऊ तर तसं सांग ना मला बजेट तुझा.
50 एक रुपयावर घे ना.
50 एक रुपयावरी माझे मा, हागाला जावाच्या तरी चपला 50 एक रुपयावरी नाही भेटत ना. हा गावा गवतुराले जहाची चप्पल मला 50ले घे म्हणते मा. तुला नाही घेऊन द्यायचं आहे का मला? माझी इथे इज्जत डाऊन करावं आणलास का तू?
तुझा कापूनच टाकतो कांते.
चिमा, कोटी माणूस नाही का मारा झोडाच्याच गोष्टी करते, म्हणून मला याच्या संग येऊचा नाही लागत कोटी.
चल, नाटक नको करू, घे चुपचाप चप्पल.
दाख माझी 200 रुपयापर्यंत, 200 रुपयापर्यंत तरी घेऊन दे. कमी ऊन आहे काय पिंकेच्या बापा? चल तवर इकडे वारले वारले झुले तरी पाहून टाकून.
चल.
मी का म्हणता, याला एखादी गाडी मुडी घेऊन दे ना, जेसीबी मुसीबी.
मला चष्मा पाहिजे तू आहे.
चल, चष्मा तरी घेऊन दे ना. नाही, चल रे बापू, आधी नाही का त्या मोदक्या कुवाकडे जाऊन पाहू ना. घे, घास पाळणाही मस्त डगर लागला या वर्षी. मी बसतो बापा. हा कस कसा बनवत असतील पिंकीचे बापा मोदका कुवा. या पाटाईवरून गाडी कस कशी चालत असेल या, कस कशा फटफट्या चालवते यातून. चल बरं, जवळून दाखव नाही मला. मस्त पाट्या मारल्या आहेत ना येते कस कशा का. तुला विचारून देऊ का, रोजीनं लागतेच का येते? पाहिलं मस्त माणसं कामं करत आहेत ना. हा? लावून देऊ का तुला येते झुले फिटिंग फाटिंग करून दे मला?
तू हेच धंदा करा आणलीस का कांते मले?
अये, मस्त रोजी राहते ना, मनमान्य रोजी देतात ना, 400-500 रुपये एका दिवसाची रोजी देतात ना. पण हा मोदका कुवा मला दाखव, मला दाखवशील बरं सायंकाळी मोदका कुवा. मी पहिलं सांगत आहो, तू मला असा म्हणत असशील का कांती हिंड हिंड होईल ना, घरी चल म्हणाल म्हणून. मी रात झाल्याशिवाय जाणार नाही आहो येथून हो. मला मी का म्हणता, तिकीट काउंटरवर मला रोजी भेटल का तिकीट काढायला?
नाही, तो सगळं ठरलेले माणसं.
शिकलो आहो मी, 10वी वर्ग शिकलाव, मला तिकिटाचे पैसे समजतेत ना.
नाही का, कसं आहे, जे हमेशाचे लोक आहेत त्यांनाच असतं.
हो का ना? चल पोरायला आता गाड्या मुड्या घेऊन दे, खेळणा बिळणा घेऊन दे, चष्मा घेऊन दे म्हणताय काय सका, चल.
चल कांते, बोत झाला तुझा फिरून, उद्या बिद्या येशील.
घेऊन दे ना एखादी गाडी मुडी.
उद्या आणतो म्हणून सांगलो ना तुम्हाला.
आजपासून बेवडा तुझ्या संग कोटी जाईन ना तर माझाही नाव कांती नाही.